व्यवस्थित असेल, आपल्या इथे असलेल्या भौगोलिकदृष्ट्या आपल्याकडे असलेली उपलब्ध जमीन, आपल्याकडे उपलब्ध असलेल्या जे साहित्य सामग्री आहे किंवा पाणी आहे, किंवा आपल्याकडे पहिलं घाटासारख्या पश्चिम महाराष्ट्रात विषय नाहीये, आपल्याकडे खूप जमिनी प्रत्येकाच्या कमी कमी असतात, त्याच्यामध्ये त्याचं घर असतं, त्याची शेती पण त्याच्यात असते आणि त्याचा जनावरांचा गोठा पण तो घराच्या आजूबाजूलाच कुठेतरी बांधलेला असतो. जनावरांची संख्या पण खूप काही कमी प्रमाणात असते. दूध व्यवसाय किंवा दूध धंदा ज्या ठिकाणी, दूध संकलन ज्या ठिकाणी या इथून होतंय त्याप्रमाणे त्याच्यावरूनच अंदाज येतो आपल्याला की आपल्याकडे जनावरांची संख्याच किती आधी ते प्रथमतः. तुमच्यापैकी कोणतरी एकाने सांगा की जनावरांचा गोठा कसा असला पाहिजे. आता इथे कोण सांगणार नाही की माझं चुकेल की काय, कोणतरी काहीतरी म्हणेल किंवा असतील, त्याच्यासाठी कोण काय बोलणार नाही. जनावरांचा गोठा कसा असला पाहिजे प्रथम ते मी सांगतो. जनावरांचा गोठा हा उंच भागावर असला पाहिजे. जी तुमची नॉर्मल जमीन आहे, साधारणतः बाजी जो जमीन आहे त्याच्यातून 2-3 फूट उंचावरती जनावरांचा गोठा असला पाहिजे. जनावरांच्या गोट्याची उंची ही साईडची जी आहे ती किमान 10 फूट असली पाहिजे. 10 फूट असली पाहिजे. तो वरचा मधला जो भाग आहे, गव्हाणीचा भाग जो मधला आहे तुमचा, तो भाग किमान 12 फूट असला पाहिजे. हवा खेळती राहिली पाहिजे. जनावरांची उंची 1 मीटरवर 3 फूट हाईटची असते. जनावर गव्हाणीमध्ये बांधल्याच्या नंतर त्याच्या मागे जनावराला किमान 7 फूट जागा लागते. जनावर दावणीला बांधल्यापासून त्याच्या पाठीमागची 7 फूट जागा तिची पकडायची, म्हणजे तिला हवेशीर बसता येतं. त्याच्या पाठी 3 फूट जागा ही तुम्हाला शेतकऱ्याला, शेतकरी मालकाला फिरण्यासाठी किंवा डॉक्टर तुमच्याकडे कृत्रिम रेतन करण्यासाठी येणार किंवा उपचार करण्यासाठी येणार, तेव्हा फिरते वेळी त्याच्या पाठीमागे, जनावरांच्या पाठीमागे एक 2.5 ते 3 फूट जागा शिल्लक राहिली पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुमची गोमूत्राची जी पाठीमागे नलिका आहे, गोमूत्र तुम्ही ज्या सोडणार आहात ती तुमची त्या जागा किमान 10 फूट लांबीचा हा जनावरांसाठी राहिलेला एका जनावरासाठी भाग पाहिजे. त्याच्यानंतर 2 जनावरं तुमच्याकडे असतील तर 2 जनावरांमध्ये जो 2 जनावरांमधला मधला भाग आहे, म्हणजे एखादा आपल्याकडे असतं तर चेंगराचेंगरी होता कामा नये, त्याने जनावर स्वस्थ राहत नाही. तुम्हाला एकदम असं खिचडीमध्ये झोपायला दिलं तर तुम्ही झोप लागेल का तुम्हाला?
नाही.
त्याचप्रमाणे जनावराचा पण तशाच गोष्टी आहेत की त्याला पण एकदम हवेशीर बसता आलं पाहिजे, हवेशीर त्याला जागा मुबलक मिळाली पाहिजे. त्यासाठी जनावरांचा प्रथमतः तुम्ही जनावर आणल्याच्या नंतर त्याची पहिली व्यवस्था जी होणार आहे ती जनावरांच्या गोठ्यात. आपण जसं जिथे कुठे पण राहायला गेल्याच्या नंतर पहिली राहायची व्यवस्था जसं करतो, आपल्या निवाऱ्याची जशी व्यवस्था करतो, तशी त्याचप्रमाणे जनावरांची पण पहिली प्राथमिक जी गोष्ट आहे ती त्याचा जनावरांचा असलेला चांगला गोठा. तर गोठा, त्याच्यानंतर त्याची गोठा असा सपाट असता कामा नये. त्याच्यानंतर त्याने शेण टाकलं किंवा लघवी केली तर लघवी त्याची किमान एकदम उतरता असता कामा नये. उतरल्यानंतर मग जर गाभण जनावर असेल तर त्याची पाय फाकण्याची परिस्थिती, कारण लघवी केल्याच्या नंतर बुळबुळीतपणा होतो, शेण असल्याच्या नंतर बुळबुळीतपणा होतो, त्याच्यावर पाय पडल्याच्या नंतर जनावर पाय फाकण्याची परिस्थिती उद्भवते, त्याच्यानंतर आपलंच नुकसान होतं. त्यासाठी जनावर गोठा बांधताना कशा पद्धतीने असला पाहिजे किंवा तुम्ही जर गोठा तसे पद्धतीने बांधत असाल तर तुमच्या नजीकचा डॉक्टर, सपोज कोकरे डॉक्टर असतील किंवा अन्य कोणतरी मार्गदर्शक, त्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही त्याचं गोठ्याचं व्यवस्थित बांधकाम करून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर बाहेरची जी भिंत आहे ती किमान 3 फूट आणि त्याच्यावरती तो वरचा भाग आहे ते जाळी किंवा तो ओपन ठेवला पाहिजे किंवा नेट बांधलं पाहिजे, कारण का जेणेकरून सूर्यप्रकाश हा आतमध्ये तुमच्या गोठ्यामध्ये गेला पाहिजे. आम्ही इकडे जनावरांकडे तपासणी करताना किंवा आमच्या भागामध्ये मी जेव्हा जातो ट्रीटमेंट करायला किंवा काय कृत्रिम रेतन करायला, तेव्हा कुठेतरी एकदम जाता जाता डोकं आपटतं सरीला किंवा जाता जाता तिथे कुठेतरी मलमूत्र किंवा शेण त्याच्या दारातच असतं, तसं उपयोगाचं नाही. ते शेण त्याचं ते मलमूत्र आहे ते व्यवस्थित तुमच्या शेताकडे शेताच्या बांधाला जाणारं पाहिजे, त्याची नलिका तशी त्याप्रमाणे, त्याच्यानंतर त्याची विल्हेवाट योग्य प्रकारे लावायला पाहिजे. जनावरांच्या गोठ्यात जाताना तिथे दरवाजातच तुमचं ते शेण असेल, तिथूनच जनावर जात असेल तर ते आपण आपल्या घरामध्ये जर जाताना जर चिखलच दारात समोर असेल तर आपल्याला आपण व्यवस्थित जाऊ का? त्याप्रमाणे ते जरी जनावर असलं तरी आपल्याला ते वरती काढण्यासाठी ते सक्षम आहे, पण आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे. तुम्ही जनावर जेव्हा बांधणार गोट्यामध्ये त्यावेळी त्याच्यामध्ये ती गव्हाणी असते, ती गव्हाणी किती उंचीवर असली पाहिजे तर किमान जमिनीपासून 1.5 फूट उंचीवर असली पाहिजे. तिला मान टाकून त्यांना त्या जनावर त्या गव्हाणीतलं व्यवस्थित खाता आलं पाहिजे. तुम्ही बांधताना किंवा पाणी 24 तास असलं पाहिजे. आपण पाणी पिताना आपल्याला हवं जसं पाणी पितो. जनावरांच्या गोट्यामध्ये तुम्ही स्वतःहून बांधली, पण पहिलं कसं लोक मी आज सकाळी पाणी नेऊन देतोय, बघूया किती बांडलीवर पाणी पिता काय, परत संध्याकाळी नेऊन देतोय, ते पाणी उपयोगाचं नाही. तिला आवश्यक जेवढं आहे, जेवढं तिला आवश्यक आहे तेवढे तिच्या मर्जीने तिने पाणी पिलं पाहिजे. पाणी हे महत्वाचं आहे. त्या जनावरांच्या शरीरात जास्त प्रमाणात पाणी असेल, तिला मुबलक पाणी असेल तरच तुमच्या दुधामध्ये वाढ होणार. त्या जनावराला पाणी नसेल तर तुमच्या दुधामध्ये वाढ होईल काय, तिला पाणीच नसेल तर? या गोष्टी आहेत. प्रथमतः तसं तुमचा जनावराचा गोठा जो असतो तो पण निर्जंतुकीकरण असलं पाहिजे, म्हणजे चुन्याचं पाण्याने शिंपडावं, त्याला नंतर मग गोचेटचं औषध वगैरे फवारणी करून तिथे मध्ये गोचेटचं झालं पाहिजे ना. ते जर तुम्ही बरेच जण इकडे मी गोटे बघितलं की जिथे त्याला व्यवस्थित नाही, चिऱ्याचं बांधकाम करून ठेवलंय, परंतु तिथे त्या चिऱ्याच्या भागांमध्ये ना गोचीड अंडी घालतात आणि गोचीड एवढी वाढते या दिवसापासून, आता चालू झालंय ते. त्यामुळे तुमचे गोटे दर 8 दिवसाने, दर 4 दिवसाने तुमचे निर्जंतुकीकरण करून घेतलं पाहिजे, तिथे फवारणी करून घेतली पाहिजे, चांगल्या प्रकारे ठेवलं पाहिजे. तरच आता दिवस चालू झाले ते अळी टाकणार आणि गोचीडची संख्या आता सुरुवात, तुम्हाला पण माझ्यापेक्षा जास्त माहिती असणार की या दिवसापासून मे महिन्यापर्यंत तुम्हाला गोचीड एवढे त्रास देणार. मग जनावरांच्या अंगावर जर गोचीड असेल, डास असतील किंवा पिसवा असतील तर त्याचं दूध उत्पादन वाढणार नाहीये, ती तंदुरुस्त नसणार. तुम्हाला साधी जर मच्छर जरी झाले तरी तुम्ही बेस्वस्थ होता, ते उपयोगाचं नाहीये. तर तुम्ही ही काळजी घेणं गरजेचं आहे की जनावरांचा गोठा स्वच्छ असला पाहिजे, तो व्यवस्थित असला पाहिजे, तिथे पाणी 24 तास असलं पाहिजे. पाणी हौद करायचा, त्याच्यामध्ये चुन्याचं निवडी असते त्याचा लेप काढायचा. चुना हा एक नंबर म्हणजे उपयोगी असा आहे जिथे चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो.
दुसरी गोष्ट आहे, जनावरात तुम्ही जनावर निवडताना कसं निवडायचं. पहिली दूध व्यवसाय मी करणार आहे, पण जनावर कसं आणायचं, त्याची प्राथमिक कशी गोष्ट पाहिजे, मी कसं बघितलं पाहिजे जनावराला, जनावर नक्की कसं मी आणू, कसं जनावर, मला दूध धंदा करायचा आहे, मग जनावर बाकड आणून चालेल काय? जर तुम्हाला दूध धंदा करायचा ते बाकड जनावर म्हणजे जिथे जी जी दूध देत नाहीये किंवा जी म्हातारी झाली आहे ती आणून चालेल का तुम्हाला दूध धंद्यासाठी? नाही चालणार. मग त्यासाठी दूध धंद्यासाठी तुम्हाला एकतर जी व्यायली आहे, जिने वासरू दिलंय, ती तुम्हाला ते जनावर तुम्ही निवडायचं आहे. ते जनावरांची निवड करूनच इकडे दूध धंद्यासाठी तुम्हाला जनावर आणायचं आहे, एवढं लक्षात घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट, जनावराचा बांधा कसा असला पाहिजे. प्रथमतः दूध धंदा करण्यासाठी तुम्ही जर दूध धंदा करत असाल तर जनावर बघण्यासाठी पहिलं तुम्ही काय करता सांगा साहेब, तुम्ही सांगा बाबा, एखादं जनावर मी गेलो बघायला, तुम्हाला दुधासाठी काय पाहिजे किंवा म्हस पाहिजे, तर तुम्ही प्रथमतः काय बघणार? गेल्या गेल्या आपण प्रथमतः काय बघतो, त्याच्या गायची कास कशी आहे, कास केवढी आहे, ह्या आधी पहिला बघतो. ती म्हणजे पहिला त्याका विचारतो बाबा गाय दूध किती देता, तर तो म्हणता काय ना 4 लिटर दूध देता. पण तुम्ही काशीकडे बघल्याच्या नंतर एखादा काय 3 लिटर पण रवा जाणार किंवा 2.5 लिटर पण नसताला, असं विषय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं त्याचं जनावर बघता वेळी पहिलं काशेकडे बघितलं पाहिजे. त्याच्यानंतर जनावराचं वय वर्ष किती असलं पाहिजे. तुम्ही जनावर जेव्हा बघायला जाणार, जेव्हा दूध जर आम्हाला तुम्हाला दूध व्यवसाय करायचा आहे त्यासाठी गाई आणि म्हैस यामध्ये जर तुम्हाला त्याचं वय माहिती असणं तर तुमच्याकडे ते आणल्याच्या नंतर तुम्ही ते पैसे खर्च करणार दूध धंद्यासाठी, तर ते किती वर्षाची असली पाहिजे, काय अंदाज तुमचा काका तुम्ही सांगा, किमान किती असली पाहिजे बाबा तुमच्याकडे? तुम्ही 10-12 वर्षाची आणली तर चालेल का तुमच्याकडे, किंवा 3 वर्षाची आणली का 2.5 वर्षाची आणली तर चालेल काय? 2.5 वर्षांची आणल्याच्या नंतर ती तुम्ही रेडी आणणार, त्याच्यानंतर तुम्ही तिला पाळणार कधी, त्याच्यानंतर कृत्रिम नियंत्रण करणार, ती गावाला जाणार कधी, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. मग इथे जनावरांची निवड करता वेळी ती किमान कमीत कमी वय 4 वर्ष आणि जास्तीत जास्त 6 वर्ष ह्या वर्षामध्ये तुमच्याकडे ते स्वतः जनावर आलं पाहिजेत आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे त्याचा दूध धंद्या प्रकारासाठी चांगला उपयोग होऊ शकतो. जनावराचं वय वर्ष हे किमान तुम्ही जनावर घेते वेळी ते 4 वर्षाचं कमीत कमी आणि जास्तीत जास्त 6 वर्षाचं हे जनावर या वयोगटातली जनावर असलं पाहिजे, तर तुमच्याकडे चांगल्या प्रकारे दूध देण्यासाठी किंवा तुमच्याकडे दूध संकलन जास्त चांगल्या प्रकारे होऊ शकतं. प्रथमतः काशे सगळ्यात दूध धंद्यामध्ये एवढा विषय आहे, जनावर तुम्ही चांगलं आणलं, दिसतंय चांगलं, डौलदार दिसतंय, त्याचा घेर चांगला आहे, बांधा चांगला आहे, पण त्याची कास जर व्यवस्थित नसेल तर तुम्हाला त्याचा काहीही उपयोग होणार नाही. जनावरांची कास हे महत्वाचं उद्दिष्ट आहे.
तर तुम्ही जनावर निवडताना ते वयोगटातील 4 ते 5 वर्ष किंवा 6 वर्ष यामध्ये असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जनावरांची कात चांगली पाहिजे असली पाहिजे. त्याच्याकडनं ती पहिली जेव्हा तुम्ही जनावर खरेदी करणार तेव्हा कोण सांगणार नाही तुम्हाला खरी माहिती, ती तुम्हाला स्वतःच निवडायची आहे. मी तुमच्याकडे जनावर घ्यायला आलोय सपोज यांच्याकडे आणि सांगितलं की मला घ्यायचे आहे, किती लिटर दूध देते, तो तो वाढवूनच सांगतो, 100% वाढवून सांगतो. तो कमी सांगतो का? नाही सांगत. तुम्हाला असं जाणवलं का बाबा इथे बाबा 5 लिटर दूध देते बाबा, ते सांगितलं 4 लिटर आणि तुमच्याकडे आणून 5 लिटर झालंय का कधी? नाही. तुमच्याकडे तुम्हाला सांगितलंय 4 लिटर, पण तिकडे देताना 2.5 लिटरच देणार घरी आणल्याच्या नंतर. जनावर निवडते वेळी ते तुम्हाला जर जनावर घ्यायचं त्यावेळी 3 वेळ 3 टाइम त्याचं दूध काढून बघायचं. आज सकाळी दूध काढायचं, परत संध्याकाळी काढायचं आणि दुसऱ्या दिवशी परत सकाळी काढायचं. 3 टाइम दूध काढताना जर तुम्हाला त्या गोष्टी जर घर मालकाने सांगितलं किंवा त्या शेती मालकाने सांगितलंय, त्या जनावरांच्या मालकाने सांगितले तुम्हाला ह्या 2.5 लिटर दूध देते, 3 लिटर दूध देते, तर 3 टाइम तुम्ही स्वतः दूध काढून बघायचं, ती पाहणी करायची. त्याच्यानंतर तर ते सत्य असेल बाबा तुम्हाला त्याच्यामध्ये तुमची आवश्यकता किती आहे, मला या गाईपासून 3 लिटर किंवा 3.5 लिटर 4 लिटर हे एवढं दूध मिळालं पाहिजे, त्याप्रमाणे तशी निवड करायची. निवड घेताना काळजी काय घ्यायची समजलं तुम्हाला? जनावराची कास प्रथमतः महत्वाची, तिचं वय वर्ष महत्वाचं, जनावराची पहिली हिस्ट्री पाठी म्हणजे विताना अडलेली असताना ती जनावर ओढून काढता कामा नये. ओढून काढताना पण कसं काही बरेचसे असतात की अंग बाहेर येतं, मग त्याची ती विचारपूस करणार तर तुमच्याकडे अंग आलेलं बाहेर जर जनावर आणलात तुम्ही तर तुम्हाला त्याच्या औषधोपचार करण्यासाठीच किंवा ती परत गावाला जाण्यासाठी तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो. मग त्यासाठी तुम्हाला ह्या गोष्टींची विचारणा किंवा त्या गोष्टीसाठी आवश्यक औषधोपचार करणं गरजेचं आहे.